भारी दिसण्यापासून नाही, ते वरती गेले पाहिजे. हे सगळं खालीच झालंय.
अहो ते चाल मग हे झाले ना, मग आता हे हे बघ ना, ते वर नाही जाणार का मग?
ते आहे अर्ध्या तासात येईन म्हणते पिंटू मामा.
हा ये तवर आपण लगेच जाऊ, आपण लगेच ते आपल्याला ते अजून छाट आहे.
हम्म नाश्ता करावा लागेल, ते छाटायचे घरी ठेवायचे.
हा
हो बाबा, इथं या तारीवर लयच ओझं पडलंय.
असं पडून दे, पडून दे, थांब ना जरा.
काठे आहे का
ते नाही ते दांड
ते? राहू दे इथंच. चला, टरबूज आहे का एक दोन
काय
आहे पण आता हे लाल कसे कळते?
चांगलं मोठं बघून बघायचं,
हा
मोठं बघून बघ ना.
टन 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 वाजले पाहिजे. अरे इथं फुटलं. अरे देवा, याला घ्यावं लागतंय मग. फुटलं बाबा.
हा
टरबूज गोड लागा ना गड्या, गोड लागत नाही आपल्या टरबूजला.
हा गोडीला नाही आले ते अजून
फुटायला लागलेत पण ते हे इथं खराब झालं त्याच्यामुळे फुटलं ते.
ते. हा
पण भारी टरबूज.
उरलं ते उरलं
आज दोन तीन आहे कोरडीचे आहे.
असं
हा कोरडीला कुठं धामीन बघितल्या?
ते
हम्म
कल्याण बाबाच तिकडं तिकडं राजूने काढले ना त्याचे फोटो बिटो काढले, धरले.
हा वय हा किती वाजता?
हा धरले काल दोन धरले ते.
मी नव्हतो का तेव्हा?
ते नाही ना त्या गावातल्या पोरांनी घेतले.
मग इथलची धामीन झाली. आला बाबा, आला भाऊ. कुठं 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 चालले कुठं चालले? चला, आपल्याला जेवढं लागत आहेत ना चिंचा तेवढ्या घ्या काढून.
हा मग तेच मग
होय आजी, आपल्याला जेवढे चिंच लागत तेवढे घ्या. ते अर्ध्या तासात म्हणजे आता पंधराच मिनिटं देऊ राहिले, पंधरा मिनिटं झाले फोन केलता. तेवढे घ्या गोळा करून आपल्याला आकडे आकडे काढा. मग मस्तपैकी वर्षभर मस्तपैकी खायला होत्या ना आपल्याला.
नाही नाही मला काढावं लागतं ते.
मग कोणती गोणी द्या ना तुम्ही काढून, मला दांडे करायचे कुरडी कुरडीचे येत आहे बाबा खोऱ्याला. काल आणली होती काढून. हे बघा हे दोन. आता याचे करतो दांडे मी सोलून सोलून. आता चला भाऊ, आता झालाय दांडा बनवून. या इथं ठोकू राहिलोय त्याला. या का ते एवढाच राहिलाय ठोकायचा, एवढा घेतो ठोकून, मग झाला ओके मध्ये दांडा. हो आता शेवटची गोणी राहिलेली शिवायची. बारा टपाटप गोणी दाखव, मी हे करतो. अरे बापरे, लवकर पोहोचले तर आहे ना तिथं बघा कुठं द्यायच्या आधी भाव बघा, मग उतरा बरं का. नाही आधी उतरू नका भाव बघ.
आधी नाही उतरीत.
मी आलो, तुम्हाला उशीर झाला तर तसं तुमच्या मागायचे मी येतो आजी, लगे पाठी मागायचे पण झालं.
अरे तू आलो नाही ते, तू लगेच आमच्या पाठी मागच का.
चला चालला टेम्पो, बघू आता किती वजन भरतंय आणि किती नाही. कुठं गोणी नाही राहिली चिंचाची? ती कोणती गोणी आहे?
ते आपण काल जाई विचारलं तू.
एक गोणी राहिली, थांबा. पाच पंचवीस किलो चिंच आहेत त्या, पाच पंचवीस किलो आहेत. चल जाऊन द्या, चल ये. ओके. विकल्या चिंचा आता मोंढ्यातूनच बाहेर चाललोय. एकशे एकोणसत्तर किलो भरल्या, तीस रुपये भाव. चला आता घरी लवकर जावं लागेल उन्हाच्या आधी. मला फवारा मारायचा होता, आताशी आठवलं मला सकाळ सकाळी, पण आता सगळंच राहिलं, फवारा राहिला आणि सगळंच राहिलं. आता चाललंय घरी. हा ना, फवारा मारायचा होता मग याचा काय सगळा राडा झालाय आता. बाबा चालले आता डिझेल आणायला आपल्याला आहे ना, ट्रॅक्टरमध्ये टाकून पालक लावायचा आहे आज. लवकर या बरं का बाबा,
लगेच येतो मी आता. मला काय तिथं नुसतं ठेवायचं.
दळण ठेवायचंय आणि डिझेल आणायचंय. पालक मग ते बुचके बुचकेच लावायचं ना आपल्याला.
बुचके बुचके असे इतकेले इतकेले असे इथं इथं इथं.
हा असे असे आणि ते मी कोथिंबीर लावली होती तशी.
हा
तवर रेन पाईप आथरू का मग?
हा तर
तो रेन पाईप कुठे आहे दुसरा?
हे इथं याच्या.
बरं बरं तो घेतो मी. हो तो रेन पाईप घेतो, थांबा आलो मी.
इथं. हा हा घे घे.
रेन पाईप घेतो आणि तिथं आथरून बघतो आता किती घेते, कारण की रेन पाईप वरच करायची आपल्याला. हाय भाऊ रेन पाईप बघू आता तिथं पुरतो का, माझ्यामध्ये पुरायला पाहिजे तरी बघू आपण तिथं जाऊन. काय लावायची? गवारीचं बी आहे का? मग गवार बी देऊ लावून कडेला. नेमकी थोडा गोळ झाला, हे इथपर्यंत चिव राहिला, इथून इतकं वावर राहतंय. तिकडचा मकात मकातला आणावं लागेल काढून आता.
तिथून आल्यावर ठेवते रंग चला घे घर कर.
काय हा ते. चला आता चाललोय बाबा आणि मी. बघा हे जुगाड करून आणलंय आता. हे सपाट रोटा मारला ना, ही रेष येत होती, आता सपाट होईल सगळं. चला तिथे गेल्यावर दाखव. ते पॅक बसवलं ना, स्टँड करा वरती. <coughs> येऊ चला भाऊ, रोटा मारून झाला. ते पाईप तुटला राव मध्येच, ती वेल्डिंग कमजोर होत थोडी, ती तुटून गेला. होय आता आहे ना हे पाईप आथरायचा, मग पाणी द्यायचं, मग लावायचं. हां का नको तसं?
पाणी द्यायचं आणि मग लावायचं.
हां का नको तसं, आधी लावायचं. हे पाईप आथरायचं पण आधी, कारण काय होतं आपण लावून घेतो आधी, मग पाईप आथरितो आणि ते पाईपाच्या खाली जातात मग बी, मग ते पाणी नाही भेटत, मग ते लय राडा होतो. तिथून आहे ना असं एवढंच लावायचं. आता हे मशीन उभं आहे ना इकडं, इकडचं थोडं सोडून द्यायचं, इकडं लईच खराब आहे.
पट्टाची पट्टा लावायचा फक्त.
एक पट्टा लावायचा मोठा फक्त.
तिथं पाणी जाईल ना, लोकांनी इतकं लांब जाईल तर किती करतो.
का कुठं
हा इथं एक मध्ये एक
ते चटवाळणापर्यंत जाईल.
ते पाणी लय लांब जाईल, ते पांढऱ्या पिशवीपर्यंत पाणी जाईन आणि इकडं मिरच्यात जाईन पाणी,
हा हे असा पट्टा
पाणी जाईन. पाणी का इतकं नाही लावायचं. बघा तुम्हाला सांगतो तुम्ही इकडं बघा, हो का ही रेष आहे का ही, इथं उभं राहिलो ना मी, तसं इकडं लावायचंय, इकडं नाही लावायचं, इकडं लय गवत येईन.
रेष वडे
आणि तिकडं
कुठं तिकडं पर ते वरम्याला लावलं तरी जमन.
अशी रेष वडे बस.
तुम्हाला
सरळ वा अशी रेष पडली पाहिजे, मग कळलं ना आपल्याला आत लावायचं आहे त्याच्या.
हा
बुचके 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 लावायचं चालायचं. मग ते काय आहे गावावर तिकडून त्या साईडने लावा, तुम्ही तिकडून बसा मग.
गव्हात त्या साईड त्या साईडने लावायची, निकडून दिलं गेलं
तसं करता का मग चौकोन करायचं?
अशी.
बरं बरं तसं
हा धरा पाईप धरा.
आणि असं लई जवळ जवळ नाही लावायचं बरं का.
हे धरा ना,
हा बा असं लावायचं पानं का दादा.
इकडेच घ्या थोडा. हो इतके लांब?
हा बघ इतक्याला
बरं बरं. एक स्क्वेअर फुटावर लावायचं बरं का.
हा
एक
हा बा ही इथून आला आता हे असं हे पाईप.
एक फूट इकडे, एक फूट सरळ, एक फूट आडवं आणि एक फूट सरळ.
हा हे काय हा बा हे असं आणि असं.
आणि हा बस चलो द्यायचं.
हा मग ते झालं आता बरोबर आहे.
मी कुठून घेऊ पण?
काय आता तू पाठीमागं बाई, मला लय झालं ते वीस फूट सोड ये.
बरं बरं
हा आणि त्या पाईपापासून तिकडे घे.
बरं बरं तसं करतो.
हा वीस फूट सोड ये. मग मी जॉईंट आला थांबवतो.
ओके. हा नाही जेवण नाही केलं. तू केलं का? तू जेवण केलं? तू नाही केलं? अरे ए तू नाही केलं? हा तू नाही केलं गोले जेवण? हा तुला कोण कम नाही केलं? तू कम नाही केलं जेवण? कम जेवण कम नाही केलं? हा पोहन द्या चालला बसा तिथं गार करून आता. हा गार ठेला बसा मस्त पैकी. कुठून दिलंय भो नुसता धूर, काळा धूर चाललाय. चला आता आजी बसल्या का तिथून असं इथपर्यंत असं इथपर्यंत झालंय. आता इथून असं यल राहिलाय एवढा मोठा, ते घेऊ लावून आता मस्तपैकी. मग झालं लावून लगेच टाकीतलं पाणी देतो सोडून, तेवढं तरी भिजून जाईन.
सांगितलं ना सोडू हौदात बी नाही. थांबा संध्याकाळी पाहू.
मग संध्याकाळी होईन ना चालू मोटर. ओ बाबा काय करता तुम्ही तिकडं?
हा करू ना. मला एक गट सापडायचं
चला ना घ्या लावून टपाटप उन्हाच्या आधी.
कुठं मी आता ऊन होतं तर आपल्याला काय करू.
आता उन्हातच आहे नेमकी. आता मला इथून तिकडं ऊन आहे आणि बाबाला सगळं ऊन आहे. तिथून तिथून वळून यावं लागेल मग परत.
मला बी ऊन आहे रे.
बाबाला सांगा बरं का आजी कुठून आहे, नाही तर बाबा येते ना माग झाडा अडकणी.
हा मग भेटत नाही.
हा हा हा
बघा ढेकळं कुठे आहेत बाब, बघा कुठे कुठे आहेत?
हा मी पाहिल्या, मॅच दिले ते जे काय मिरची ती
हा मग काय टेन्शन नाही. हा, दुसरा पाईप बी संपला.
ते ना.
चाळीस फूट लावलंय मी आता, चाळीस फूट.
हे हे काय तुझे ते नाही ते नाही ते राहून द्या ना ते जाऊ.
आणि हे कशाला ठेवलं? हा मग हे कशाला ठेवलं हे?
हा, हे दगड दगड वेगळं
लसूण भेटत आहे आजी मला.
लई.
लसूण दिसत.
ओ हे बाई, तेवढं डुंग्याचे डुंगे आता ते वखार हाणलं ना.
ठेवला का नाही काढून मग?
हा, मी ठेवलं मग परत द्यायला लावाय येईल.
उगन ते तिथंच फुकटच.
आणि मग उगणारच आहे ते काय य य ते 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 ते.
चला आता झाला पालकला. मला वाटलं होतं का नाही आज, पण झाला भाऊ. याला काय झोप आली बघा ना याला.
लोकून भाकरी खाल्ल्या का ते?
झोप आली. अरे बापरे, गोचिड आहे काय? थांब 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 थांब. असा गोचिड आहे. कुठं गेलता रे गोचिड आणायला? हा,
तिथे नको टाकू. <laughs> ते म्हणतो काढा का काय?
कुठे गेलता गोचिड आणायला? हे कसं लागलं होतं त्याला. दाखव दाखव, थांब दाखव. चला भाऊ, मी पाणी सोडतो थोडं टाकीतलं.
दे इकडं पालक दे इकडं.
ते पाईप लावायचंय मला. बसवा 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 लवकर,
हा.
बसवा बसवा. कुठं उडला त्याचा एल्बो?
अरे कुठे येते आणि याला कुठे आहे?
होता ना तुम्ही पाईप दुसरा बसिला.
असं आहे का?
चला आता पाणी पण सोडलं. या इथे नाही राव, ह्यो पाईप जरा लीक झालेला दिसतोय मला. दुसरा पाईप टाकावा लागणार आहे आता. उद्या टाकीन मी दुसरा पाईप किंवा रात्री टाकीन. आता हे काय ओल ओलं आहे टाकीतलं पाणी अख्खं देऊ इथं सोडून तवर. चला आता मी चाललो घरी, भिजत आहे तवर.